आपण कुठे ना कुठे ऐकलेलं असतं की ही जमीन तीन गुंठ्यांची आहे, हा प्लॉट दहा गुंठ्यांचा आहे किंवा माझ्याकडे साडेबारा गुंठ्यांची शेती आहे. अगदी सामान्य बोलण्यातला शब्द आहे गुंठा, पण या शब्दाचा खरा अर्थ काय आहे हे अजूनही आपल्याला बऱ्याच लोकांना माहित नाहीये. ग्रामीण भागात विशेष करून महाराष्ट्रात हा शब्द दररोजच्या व्यवहारामध्ये वापरला जातो. काही लोकांना असं पण वाटतं की शंभर फूट बाय शंभर फूट म्हणजे एक गुंठा, पण ही कल्पना मुळापासूनच चुकीची आहे. सर्वात आधी एक छोटंसं उदाहरण बघा. समजा तुमच्याकडे एक चौकोनी प्लॉट आहे ज्याची लांबी आहे तेहतीस फूट आणि रुंदी आहे तेहतीस फूट. आता याचा गुणाकार केला तर तेहतीस गुणिले तेहतीस उत्तर येतं एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. तर हे आहे त्या प्लॉटचं क्षेत्रफळ आणि हे क्षेत्रफळ म्हणजे एक गुंठा. म्हणजे बघा, एक गुंठा बरोबर एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. हे जर मी मीटरमध्ये सांगितलं तर जवळपास एकशे एक पॉईंट सतरा स्क्वेअर मीटर एवढं होतं. अशा प्रकारे चाळीस गुंठ्यांचा मिळून एक एकर होतो आणि शंभर गुंठे मिळून एक हेक्टर होतो. आता आपण हे तेहतीस फूट बाय तेहतीस फूटचे उदाहरण घेतलं आणि त्याचा गुणाकार केला आणि उत्तर आलं होतं एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट म्हणजेच एक गुंठा. पण एक फूट म्हणजे नेमकं किती, ते कसं मोजलं जातं, हे सगळं बेसिक लेवल पासून समजून घेऊया. तर बघा, एक फूट म्हणजे बारा इंच. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्याकडे एक फूट लांबीचा पट्टा असेल तर तो बारा लहान भागांमध्ये डिवाइड केल्यानंतर तो एक भाग म्हणजे एक इंच, आणि हे इंच अजून लहान युनिटमध्ये समजून घेतलं तर होतं दोन पॉईंट चोपन्न सेंटीमीटर. म्हणजे जर आपण एक फूट लांबीचं काही मोजतो तर ते होतं बारा गुणिले दोन पॉईंट चोपन्न बरोबर तीस पॉईंट अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. हे झाले एकदम बेसिक मोजमाप. बऱ्याच वेळा लोक गुंठ्याचे मोजमाप करतात, पण त्याच्या मुळाशी असलेले ही लहान युनिट जसं की इंच, सेंटीमीटर, फूट याचा संबंध त्यांच्या लक्षात येत नाही.